क्षेत्र कोणतंही असो, पण प्रचंड मेहनत घेऊन सारस्वत समाज बांधवांनी यश मिळवलं. शिवाय संस्कार, नितीमुल्य आणि परंपरेचा आदर करत सारस्वत समाजानं भारतीयत्व जपलंय. समाजासाठी आणि देशासाठी समर्पण वृत्तीनं काम करणाऱ्या सारस्वत समाजानं अनेक क्षेत्रात यशोगाथा निर्माण केल्या आहेत, असं प्रतिपादन अभिनेत्री निशिगंधा वाड यांनी केलं. Kolhapur आतील सारस्वत विकास मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षाच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी Kolhapur आतील सारस्वत समाजाला जागा दिली. आजवर सारस्वत समाजाच्या बोर्डिंगमधून हजारो विद्यार्थी घडले. पन्नास वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या सारस्वत विकास मंडळाकडून अनेक सामाजिक, धार्मिक, रोजगाराभिमुख उपक्रम राबवले जातात. या मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आज सायबरमधल्या आनंद भवन सभागृहात विशेष कार्यक्रम झाला. अभिनेत्री निशिगंधा वाड, अभिनेते दीपक देऊळकर, सी ए संदीप वेलिंगकर, अजित गुंजीकर, वसतिगृहाचे अध्यक्ष मोहन देशपांडे, सारस्वत विकास मंडळाचे अध्यक्ष सचिन जनवाडकर, मुकुंद कुलकर्णी, शरद हसनीस, गुरुनाथ देशपांडे, सिद्धार्थ लाटकर, सुधीर कुलकर्णी, अमित सलगर यांच्या हस्ते सुरुवातीला सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन झालं. दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. प्रारंभी अध्यक्ष सचिन जनवाडकर यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला. सारस्वत समाज आणि विकास मंडळाच्या कार्याचा आढावा घेणारी एक चित्रफीत दाखवण्यात आली. तर गौरव ग्रंथाचं प्रकाशन करून संस्थेसाठी योगदान दिलेल्या व्यक्ती आणि संस्थांचा विशेष गौरव करण्यात आला. त्यानंतर मयुरेश पाडगावकर यांनी अभिनेत्री डॉक्टर निशिगंधा वाड आणि अभिनेते दिग्दर्शक दीपक देऊळकर यांची प्रकट मुलाखत घेतली. त्यातून चित्रपट आणि नाट्य क्षेत्रातील वाटचाल, कुटुंबीय, दोघांच्या आवडीनिवडी याबाबत निशिगंधा वाड यांनी दिलखुलास संवाद साधला. सारस्वत समाज दातृत्वशील आहे. शैक्षणिक, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक, आर्थिक, नाट्य, चित्रपट, क्रीडा क्षेत्रात या समाजाचं मोठं योगदान आहे. सारस्वत समाजानं स्वतःमधील कौशल्याचा विकास करत प्रगती केली. समाजासमोर देशाच्या विकासात योगदान देणारा सारस्वत समाज असल्याचं चार्टर्ड अकाउंटंट संदीप वेलिंगकर यांनी सांगितलं. तर सिद्धार्थ लाटकर यांनी आभार व्यक्त केलं. यावेळी सचिन शानबाग, हर्षांक हरळीकर, गिरीश घोलकर, नम्रता कामत, पूजा कामत यांच्यासह सारस्वत समाज बांधव उपस्थित होते.